बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं Trimbakeshwar ज्योतिर्लिंग. याच मंदिर परिसरात सध्या बोगस व्हीआयपी पासच्या नावानं भक्तांची अक्षरशः लूट सुरू आहे. आता या लुटारूंनी दोनशे रुपयांचा पास दोन हजार रुपयांना विकायला सुरुवात केली आहे. बघूयात नेमकं काय घडलंय.
देवाची द्वारी बनावट पासधारी, Trimbakeshwar आत दर्शन पासचा काळा बाजार, दोनशेच्या दर्शन पासची दोन हजारांना विक्री. Trimbakeshwar ला महादेवाच्या दर्शनाला सुरतहून चिराग दालिया आणि त्यांचे नातेवाईक पंधरा मार्चला आले होते. तेव्हा नारायण मुर्तडक या व्यक्तीनं व्हीआयपी दर्शन पासचा आमिष चिराग यांना दाखवलं. खरं तर दर्शन पासची किंमत दोनशे रुपये आहे, मात्र या नारायण मुर्तडकने तब्बल दोन हजार रुपयांना एक असे सहा हजारांना तीन बोगस व्हीआयपी दर्शन पास चिराग यांना दिले. भाविक मंदिरात गेले तेव्हा पासचं स्कॅनिंग होऊ शकलं नाही, त्यामुळे चिराग आणि त्यांच्या कुटुंबाला व्हीआयपी दर्शन घेता आलं नाही. त्यांनी Trimbakeshwar संस्थानला याची तक्रार केली तेव्हा चिराग यांना दिलेले व्हीआयपी पासेसच बोगस असल्याचं समोर आलं. या प्रकरणी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित माचवे यांनी संशयित नारायण मुर्तडक विरोधात ठकबाजीचा गुन्हा नोंदवलाय.
त्यावेळेस त्यांनी सांगितले की मी ह्या पाससाठी दोन हजार रुपये एका व्यक्तीला, मुर्तडक नावाच्या व्यक्तीला मी दोन हजार रुपये दिले आणि त्याच्याकडनं घेतलेला आहे, परंतु तो पास वे दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने असल्याने तो स्कॅन होऊ शकला नाही. अशा प्रकारे त्या भाविकाची इथे फसवणूक झाली. त्या अनुषंगाने अमित वा माचवे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पोलीस स्टेशनला फसवणुकीची तक्रार दिल्याने पोलीस स्टेशनमध्ये रीतसर गुन्हा दाखल करून सदर प्रकरणाचा तपास पुढे तपास सुरू आहे.
खरं तर नारायण मुर्तडक हा फक्त हिमनगाचं टोक आहे. यामागे एक मोठी टोळी कार्यरत आहे, जी दोनशे रुपयांचे व्हीआयपी पासेस तब्बल दोन हजारांना भाविकांच्या माथी मारतीये, तेही बोगस. यापूर्वीही अशा अनेक तक्रारी मंदिर संस्थानला आल्या. मंदिर आणि मंदिराबाहेरील व्यवस्थापन हा मोठा डोकेदुखीचा विषय ठरलाय. इथे येणारा भाविक प्रत्येक वेळेस काही ना काही तक्रार करत असतो.
इतने दूर से जाते हैं दर्शन के लिए तो कम से कम वो तो होना चाहिए, कम से कम हाथ जोड़ के प्रणाम तो कर सके, वो चीज़ भी नहीं है। मतलब अपन फूल हार लेके गए, उसको भी मतलब डस्टबिन में डाल दिए। वहाँ मंदिर के दरवाजे तक तो जाना चाहिए ना, वो चीज़ तो नहीं होना चाहिए। और अ, मतलब लेडीजों को धक्का मारना, चलो चलो चलो, तो कम से कम भगवान के पास आए उतने दूर से खर्चा करके तो कम से कम दो मिनट तो चाहिए, कम से कम उनको दर्शन कर सके, अपनी जो इच्छा है तो।
Trimbakeshwar ला महादेवाचं दर्शन घेतेवेळी फसवणूक टाळायची असेल तर भाविक म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
Trimbakeshwar संस्थानात ऑनलाईन देणगी पास घरूनच काढण्याची सोय आहे. संस्थानच्या प्रवेशद्वारासमोर व्हीआयपी पासचं कार्यालय आहे. इथं व्हीआयपी दर्शन पास दोनशे रुपयांना उपलब्ध होतो. मात्र अनेक भाविक याबाबत अनभिज्ञ असल्यानं त्यांची फसवणूक होतीये.
बेसिकली जब हम गए तो हम तो ऐसे थे कि हमने ऑनलाइन टिकट्स वेबसाइट के थ्रू करके रखा था, बट कुछ लोग वहाँ पे ऐसे थे जो नोन नहीं थे कि हम कैसे करते हैं करके। तो एटलीस्ट वहाँ पे होर्डिंग्स वगैरह मेंशन होना चाहिए कि अगर आपको आ रहे हैं, अगर आपको वीआईपी दर्शन या फिर आपको जल्दी दर्शन करने हैं तो two hundred rupees something charge है इसके लिए, और आप ऐसे ऐसे करके प्रोसीजर्स मेंशन होने चाहिए कि आप यहाँ जाके ऐसे ऐसे कर सकते हैं.
हाँ, हम लोगों ने ये देखा था कि थोड़ा सा वीआईपी कल्चर है. हम लोग वीआईपी जो डोनेशन पास देने के बावजूद एक स्पेसिफिक कोई तो भी कार्ड लेकर आया और वो डायरेक्टली अंदर गया है. That that's the one issue I which I faced.
त्र्यंबकेश्वरातील मंदिरात नेहमी गर्दी असते. प्रामुख्यानं शनिवारी रविवारी श्रावण महिन्यात ही गर्दी खूप वाढते. अशा वेळी भाविकांची फसवणूक टाळण्यासाठी मंदिर संस्थांनाही काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. जसं की मंदिर परिसरात जनजागृतीपर फलक लावणं, भाविकांना माहिती देण्यासाठी टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देणं, मंदिर परिसरात मंदिराचे गणवेशातील मार्गदर्शक नेमणं, शहर मंदिर परिसरात पर्यटक पोलीस केंद्र उभारणं. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशकात सिंहस्थ कुंभमेळा होतोय, तेव्हा आतापासूनच भाविकांची फसवणूक टाळण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, Trimbakeshwar, नाशिक.